धनकवडीचा योगी स्वयं भगवान शंकर अवतार श्री शंकर महाराजांची अष्ट्याहत्तरावी पुण्यतिथी मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी झाली आहे. यावेळी पाच हजार पेक्षा जास्त भाविकांनी सहभाग घेत महाप्रसाद घेतलाय.
परमपूज्य सद्गुरू श्री शंकर महाराज यांच्या अष्ट्याहत्तराव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त एकोणतीस एप्रिल ते पाच मे पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात दररोज सायंकाळी सहा ते आठ या वेळेत कीर्तन, भारूड, भजन, हनुमान चालिसा, सुंदरकांड, लघुरुद्रपठण, पारायण सोहळा, भजन, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. दरम्यान सोमवारी पाच मे रोजी श्री शंकर महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यादिनी सकाळी मंदिरात लघुरुद्र पूजा करण्यात आली, तर दुपारी साडेबाराला महाआरती करण्यात आली. महाआरती झाल्यावर पाच हजार भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. दुपारी तीन वाजता शंकरगीता पारायण सोहळा, रात्री आठ ते दहा भजन, वारकरी संप्रदाय, रात्री अकराला उटी आणि प्रसादाचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान श्री शंकर महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सुंदर अशी फुलांची आरास करण्यात आली. या आरासमध्ये गुलाब, पिवळा झेंडू, मोगरा, चंपा फुले, भगवा झेंडू आदींचा समावेश होता. दरम्यान श्री शंकर महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त हेडगेवार रक्तपेढी यांच्या सहकार्यातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले. श्री शंकर महाराजांचा पुण्यतिथी सोहळा मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला. यामध्ये श्री शंकर महाराज भक्तगण सहभागी झाले होते. तसेच महाप्रसादाचा लाभ भक्तगणांनी घेतला, अशी माहिती जयशंकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रुपेश जक्कल, योगेश जक्कल, सेवेकरी प्रिया देशपांडे यांनी दिली. याप्रसंगी श्री शंकर महाराज प्रतिष्ठान, जय भवानी नवरात्र युवक मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे पौरोहित्य चिदानंद स्वामी व नित्यानंद स्वामी यांनी केले.
श्री गुरु आपले शंकर महाराजांची अठ्ठ्याहत्तरावी पुण्यतिथी आहे. आज या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्ताने सकाळी रुद्राभिषेक झाला व आता साडेबारा वाजता आरती आहे आणि त्यानंतर महाप्रसाद असेल. त्यानंतर न शंकर गीता पारायण असेल दुपारी तीन ते आठ वाजेपर्यंत. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम व त्यानंतर रात्री अकरा वाजता उटीचा कार्यक्रम असेल. हा असा आजचा दिन पूर्ण दिनचर्या कार्यक्रम आहे व उद्या सकाळी दहीहंडी कार्यक्रम असेल व त्यानंतर या कार्यक्रमाची समाप्ती होईल. ह्या अशा प्रकारे शंकर महाराजांची अठ्ठ्याहत्तरावी पुण्यतिथी साजरा सोहळा साजरा होणार आहे. तरी सर्व भक्तांनी या जक्कलमळ्या या जक्कलमळ्यामध्ये पुण्यतिथीचा आनंद घ्यावा आणि उपस्थित राहावा सर्वांनी. या अगोदर मी सांगू इच्छ म्हणजे सांगू इच्छितो, शंकर महाराज हे त्यांच्या काळामध्ये जक्कलमळ्यामध्ये वास्तव्यात होते. इथं जक्कल घराण्याचे परिवार राहत होते आणि इथं त्यांनी वास्तव्याला होते.
इथे महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त सात दिवसाचा सप्ताह आयोजित केला जातो आणि यामध्ये विविध प्रकारची भजने तसं मंडळांना बोलवलं जातं आणि भजन, अभंग, कीर्तन असे विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम इथे होतात.